ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, महाशिवरात्री हा सण फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला 15 फेब्रुवारीला आलेला आहे. भगवान शिवांच्या प्रमुख सण म्हणून ओळखला जातो. महाशिवरात्री म्हणजेच शिवांची महान रात्र. या दिवशी निर्जली उपवास केल्याने महाशिवरात्रीच्या संपूर्ण व्रताचं शुभफळ लाभत असते. महाशिवरात्रीच्या रात्री शिव व पार्वती यांचा विवाह झाला होता व रात्री महादेवाने महाकाय शिवलिंगाच्या रूपात दर्शन दिले होते. या दिवशी 24 तास हा उपवास केला जातो. यंदा हा उपवास 15 फेब्रुवारीला आपल्याला करायचा आहे. तर 16 फेब्रुवारीला सकाळी 9:30 ते 10:30 वाजेपर्यंत सोडायचा आहे. तर हा उपवास शारीरिक व मानसिक शक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी शिवांची तांडव मुद्रा जी सृष्टीच्या चक्राचे प्रतीक आहे. या दिवशी महाशिवरात्रीला संपूर्ण भक्त पूर्ण श्रद्धेने शिवांची पूजा करत असतात, आराधना केली जाते. त्यामुळेच मनाला शांती व आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. हा सण शिव व पार्वती मात्याच्या दिव्य मिलनाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी रात्री शिवशंकराने तांडव नृत्य केले होते व शिवलिंगाच्या स्वरूपात प्रथम प्रकट झाले होते. या दिवशी रात्रभर जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. या दिवशी रात्रीच्या 4 प्रहारामध्ये पूजा करत असतात. हे व्रत जीवनातील संकट दूर होऊन नशीब चमकत असतो, म्हणून सकाळ, संध्याकाळ, दुपार त्याचबरोबर रात्री ही पूजा केली जाते. यंदा सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. तर महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्ध योगामध्ये ही पूजा केल्याने, आराधना केल्याने, अभिषेक केल्याने जीवनातील सर्व कार्य हे सफल होतात, साडेसाती दूर होते आणि भगवान शिवांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद लाभत असतो. सर्व संकट दूर होण्यासाठी या दिवशी शिवरात्री हा उपवास रात्रीपर्यंत म्हणजेच 1.5 तासाचा हा उपवास असतो. 24 तासामध्ये हा उपवास सोडला जातो. एक दिवस संपूर्ण हा निर्जली उपवास करत असतात. तर या उपवासाला कोणते पदार्थ खावेत, उपवास कसा धरावा, कधी सोडावा, त्याचबरोबर चुकूनही या 3 स्त्रियांनी हा उपवास धरू नये याचे नियम काय आहेत, हा उपवास केल्याने नेमकं काय घडते किंवा या उपवासाचं शुभफळ काय आहे, नियम कोणते आहे, महत्त्व काय आहे, मंत्र कोणता आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची आहे आणि हे 5 नियम आवर्जून पाळायचे आहेत, तर ते नियम कोणते आहेत याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करा आणि हा मंत्र लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर महाशिवरात्रीचा उपवास का करावा, तर असं म्हटलं जाते की महाशिवरात्रीचा उपवास केल्याने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि सुख प्राप्त मिळत असते, सौभाग्याची प्राप्ती होत असते. हा उपवास विधवा स्त्रियांनी किंवा मुलींनी करावा. असं म्हटलं जाते की मुलीला चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत केले जाते. तर या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. थोडंसं पंचगव्य आहे, जे म्हणजे गाईचं दूध असतं कच्चं, तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकून आपल्याला आंघोळी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर शिवलिंगाला सर्वात प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करू शकता किंवा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केली तरीही चालते. पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तर पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, त्यानंतर दही असेल किंवा दूध, दही, तूप, मध, साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप करावा किंवा हे अर्पण करत असताना जल अर्पण करून अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अष्टगंधक चंदन लावायचं आहे. 108 वेळा बेलपत्र अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे 108 बेलपत्र अर्पण करायला नसेल तर तुम्ही 5, 7 किंवा 11 या विषमसंख्येमध्ये तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करताना जो गुळगुळीत भाग आहे तर तो शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. उत्तर दिशेला उभे राहून आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे धतुऱ्याचं फुलं आहे, पांढऱ्या रंगाचे फुलं आहे, गुलाबाचं फुलं आहे, जास्वंदाचं फुलं असेल तर हे फुलं अर्पण करायचे आहे. तर या दिवशी तुम्ही नैवेद्य जो ठेवणार आहात तर तो खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी महाशिवरात्रीला काटे धोत्र्याचे जे फळ आहे हिरव्या रंगाचे, ज्याला काटे असतात, तर ते फळ अर्पण करायचं आहे. घोगल्याचं फूल वाहण्याची पद्धत आहे. तर महाशिवरात्री ही जी सर्वात विधी आहे ती ही सर्वात महत्त्वाची विधी म्हटली जाते, कारण वर्षातून हा एकदा दिवस येत असतो. या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी भगवान शिवशंकर हे पृथ्वीतलावर अवतार घेत असतात, म्हणून पवित्र गंगेमध्ये स्नान करत असतात. असं म्हटलं जातं की पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो, आपल्या कुंडलीतील राहू केतू शांत होतो आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तर या दिवशी असं म्हटलं जाते की काही ज्या महिला आहे घरातल्या, तर ते अन्न आणि पाणी पूर्णपणे वर्ज्य करत असतात. तर या दिवशी जे उपासाला पदार्थ खाल्ले जातात, तर फळ असेल, ज्यूस असेल किंवा उपासाला काही पदार्थ असतात, जसं की साबुदाणा असतो, गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. असं म्हटलं जाते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने, तिखट पदार्थ न खाता गोड पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर मन व शरीर हे शुद्ध करत असतो हा उपवास. महाशिवरात्रीचा उपवास हा नकळत कळत झालेल्या चुकापासून आपल्याला माफी मिळत असते या दिवशी.
त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे कर्म आहे तर तो शुद्ध करत असतो. म्हणूनच हा उपवास एक विधी आहे जी तुमच्या जीवनामध्ये संपूर्ण इच्छा जी आहे किंवा संकट जे आलेलं आहे तर ते टळत असते व तुमच्या कुंडलीतील सर्वांना जे पती आहे किंवा मुलगा आहे तर त्यांच्या जीवनातून चक्रातून तुमची मुक्तता ही होत असते. म्हणूनच असं म्हटलं जातं की सकाळ प्रदोष काळानंतर पूजा केली जाते. 4 प्रहारामध्ये केलेली पूजा ही सफल होत असते. रात्रभर शिवतत्वाशी जोडलेले राहण्यासाठी परवानगी देत असतो. या दिवशी कोणती चूक केल्याने मानसिक व शारीरिक त्रास होतात. तर या दिवशी हे नियम जर तुम्ही पाळले तर या दिवशी जर हे नियम काटेकोरपणे जर पाळले तर भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला लाभत असते. तर या दिवशी कोणते नियम आहेत? 9 नियम पाळायचे आहेत. तर ते नियम, पहिला नियम आहे तर आपण दिवसभर झोपत असतो, एखाद्या दिवशी झोपत असतो काम केल्यानंतर, तर या दिवशी चुकूनही झोपायचं नाही दिवसभर. संध्याकाळी आपल्याला 12 वाजेपर्यंत सेवा करायची आहे. या दिवशी मांस, अंडी, मांसाहारी पदार्थ हे खाऊ नये. त्याचबरोबर अन्न खाणे हे टाळावे. सात्विक भोजन आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर मद्यपान करणे व कोणाबद्दल आपल्या मनामध्ये राग आणणे किंवा काही शब्द जे आहेत चुकीचे बोलणे किंवा एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीचा अपमान करणे किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला आपण दान न करणे किंवा चुकीच्या पद्धतीने वागणे असं करू नये. एखाद्या ब्राह्मणाला जेवू घालावे, एखाद्या गरिबाला दानधर्म करावा, अन्न किंवा तुम्ही जेवू घालू शकता किंवा दक्षिणा देऊ शकता. हे काम केल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर या दिवशी अविवाहित मुले शिवरात्रीचा उपवास करत असतात. यामुळे त्यांना त्यांच्या योग्य वर जो आहे तर तो मिळत असतो. महाशिवरात्री ही सर्वात काळी रात्र म्हटली जाते. तर या दिवशी शिव जो विशाल शून्यता आणि शून्यता आहे, ज्यांना महान भगवान किंवा महादेव म्हटलं जातं, म्हणूनच याला शिवरात्री असं म्हटलं जातं. तर या दिवशी जो जप केला जातो तर तो म्हणजे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हे दोन्ही मंत्र म्हटले जातात. तर हा एक छोटासा जप आहे. यामुळे मन शांत होते आणि मनामध्ये सकारात्मकता येत असते. हा मंत्र म्हटल्याने तुम्ही आतून नतमस्तक होता, तुम्ही दुसऱ्यावर दया आदर दाखवाल. याला पंचअक्षरी म्हणजेच 5 म्हणजे ओम नमः शिवाय हे 5 मंत्र जे आहेत तर याचा गाभा आहे. तर लोक 5 ध्वनींना एक संच म्हणत असतात.
याचा अर्थ असा होतो की मी शिवाला वंदन करतो किंवा शिवांचा आदर करतो. म्हणूनच महाशिवरात्रीला असं म्हटलं जाते की जे त्रिदेव आहेत म्हणजे त्रिमूर्तीपैकी एक देव असलेल्या ब्रह्मांड नायकाचा नाश करणाऱ्या शिवाला हा दिवस समर्पित केला जातो. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची, कार्तिकेयची, माता अन्नपूर्णा देवीची आणि माता पार्वतीची आणि त्यांची जी मुलगी आहे अशोकसुंदरी, तर त्यांची पूजा केली जाते. भगवान शिवपिंडीची पूजा केली जाते. तर या दिवशी शंकराची पूजा करत असताना असं म्हणतात की जर माघ महिन्यातील शिवरात्र सर्वात महत्त्वाची आहे, मग जर या महाशिवरात्रीलाच आपण काही जर वस्तू अर्पण केल्या तर भगवान शिव हे लवकर प्रसन्न होत असतात. तर या दिवशी माता पार्वती व भगवान शिवांचा विवाह झाला होता. म्हणूनच या दिवशी ग्रहाची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या आपल्या संपूर्ण शरीराला एक सकारात्मक लहरी प्राप्त होतात. या दिवशी रात्रभर सेवा, आराधना किंवा आपण जल अभिषेक करतो, रुद्राभिषेक करत असतो दिवसभर, तर याचं फळ जे आहे तर ते 100% आपल्याला प्राप्त होते. या दिवशी शिवलीला अमृत याचे पठण करणे किंवा सकाळी लवकर उठून पठण करणे याला खूप महत्त्व दिलं जाते. त्याचबरोबर केतकी आणि चंपा हे जे फूल आहे हे चुकूनही अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवपिंडीवर जे तुळशीचं पान आहे ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं नाही. तर शिवपिंडीवर नारळाचं पाणी अर्पण करू नये. नारळ हे माता पार्वतीला अर्पण करू शकता, पण चुकूनही शिवपिंडीवर अर्पण करू नका. त्याचबरोबर या दिवशी शुद्ध तुपाचा 2 वातीचा दिवा लावायचा आहे. तर दिवा लावत असताना आपल्याला तुपाचीच, गाईच्या तुपाची, शुद्ध तुपाची वात जी आहे तर ती लावायची आहे. नंतर त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. भगवान शिवपिंडीवर या दिवशी काय काय अर्पण करायचं आहे तर तुम्ही या दिवशी भस्म लावू शकता, चंदन लावू शकता आणि पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे, धोत्रेचं फूल अर्पण करायचं आहे आणि साखर, तीळ, त्याचबरोबर आपल्या एका वाटीमध्ये 5 लवंग भिजू घालायचे आहेत तुपामध्ये आणि ह्या लवंग अर्पण करायच्या आहेत. किंवा तुम्ही यामध्ये जे काळे मिरे आहेत तर 5 काळी मिरे घेऊ शकता. लवंग किंवा काळी मिरी घेतली तरीही चालेल. यामुळे काय होते की साडेसाती दूर होते. एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर तो शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल आणि आपल्या मुलांच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाही. जो शत्रू तुमचा आहे, जो गुपित आहे तर तो कोणत्याही कामामध्ये अडथळे आणणार नाही. यासाठी जे लवंग आहे किंवा मिरे आहे तर ते त्याचा वापर अशा पद्धतीने केला जातो. तुपामध्ये रात्रभर भिजू घालू शकता किंवा 2 तास 1 तास भिजू घालून शिवपिंडीवर अर्पण करू शकता. अशा पद्धतीने पूजाही केली जाते. आवर्जून या दिवशी 108 तांदूळ अर्पण करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळा तांदूळ मोजून घ्यायचे आहे किंवा तुम्ही घरी मोजले तरीही चालेल किंवा आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवपिंडीवर अर्पण करता वेळेस हा मंत्र म्हणत एक एक तांदूळ जे आहे अखंड तर ते अर्पण करायचं आहे. त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने 108 तांदूळ हे अर्पण केले जाते. तर या दिवशी शुभ मुहूर्तावर जर तुम्ही पूजा केली रविवारच्या दिवशी तर असं म्हटलं जाते की सूर्यदेवाचा जो वार आहे तर तो रविवार आहे. यामुळे आरोग्य, संपत्ती, ऐश्वर हे मिळत असते आणि आपलं आरोग्य जे आहे तर ते चांगलं राहण्याचं काम या दिवशी रविवारच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ देऊन केलं जातं. भगवान हे आपल्या सृष्टीचे ब्रह्मांड नायक आहेत. असं म्हटलं जाते की शिवरात्री आल्यामुळे शिव सूर्य असा संयोग जुळून आलेला आहे. यामुळे आत्मा शुद्ध होत असतो आणि आपल्या जीवनात एक संकट जे आलेलं आहे तर ते टळत असते. तर हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी काही योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. तर या दिवशी जे श्रावण नक्षत्र आहे तर याचा सुयोग जुळून आलेला आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे जो भगवान महादेवाच्या मस्तकावर विराजमान आहेत. या वेळेत पूजा केलेली सफल होत असते. म्हणूनच यंदा 15 फेब्रुवारी वार रविवार या दिवशी महाशिवरात्र आलेली आहे. याला शिवरात्री असंही म्हटलं जातं. फाल्गुन महिन्यातील चतुर्दशी तिथीला सर्वार्थ सिद्धयोग जुळून आलेला आहे. तर महाशिवरात्रीला आपल्याला सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्री 12 वाजेपर्यंत पूजा करायची आहे. त्याचबरोबर याचा शुभमुहूर्त जो आहे तर तो चतुर्दशी तिथीच्या दिवशी प्रारंभ झालेला आहे. 15 फेब्रुवारीला रविवारी 2026मध्ये दुपारी 5:04 होणार आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती जी आहे तर ती 16 फेब्रुवारीला 2026ला सोमवारी दुपारी 5:34 वाजता सुरुवात जी झालेली होती ती या दिवशी या वेळेमध्ये संपणार आहे. निषिद्ध काळ जो आहे तर महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त म्हटला जातो तर तो रात्री 9:12 तर रात्री 1:01 राहणार आहे आणि 16 फेब्रुवारीला सोमवारी सकाळपर्यंत राहणार आहे. या वेळेत आपण जर पूजा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते खूप पटीने आपल्याला प्राप्त होते. तर यामध्ये 4 प्रहारामध्ये पूजा कोणत्या वेळी आपल्याला करायची आहे तर प्रथम प्रहर पूजा जी आहे तर ती संध्याकाळी 6:11 या तिथीपासून तर रात्री 9:23पर्यंत आपल्याला 15 फेब्रुवारीला रविवारी ही पूजा करायची आहे. त्यानंतर दुसरी पूजा म्हणजे द्वितीय पूजा जी आहे तर ती 9:23 ते मध्यरात्री 12:35 असणार आहे. या वेळेमध्ये पूजाही करू शकता. तर तृतीय प्रहर पूजा जी आहे तर ती 12:35 पासून तर 3:47 राहणार आहे. या वेळेमध्ये पूजा तुम्ही करू शकता. चौथी पूजा चतुर्थ प्रहर पूजा म्हणजे ही पूजा सकाळी 3:47 पासून तर 6:59 राहणार आहे. अशा पद्धतीने या 4 प्रहरामध्ये तुम्ही जर पूजा केली तर या दिवशी याचं शुभफळ अनेक पटीने आपल्याला लाभत असते. जीवनातील सर्व शत्रुत्रास नाहीसा होतो आणि भगवान शिवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. या दिवशी उपवास सोडण्याची जी वेळ आहे सकाळी 16 फेब्रुवारीला सोमवारी सकाळी 6:59 पासून संध्याकाळी 3:24 आहे. म्हणून या 3 ते 2 तासामध्ये तुम्ही उपवास हा सोडू शकता. त्याचबरोबर या दिवशी एक आध्यात्मिक शक्ती वाढवण्याचं काम हे उपवास करत असते. असं म्हटलं जाते की या उपवासामध्ये चतुर्ग्रही योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, केतू, शुक्र हे 4 ग्रह एकत्र येणार आहे. या दिवशी शिववास योग जो आहे तर तो राहणार आहे. तर या दिवशी शिववास कैलासवासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जातं, जो रुद्र अभिषेक, जल अभिषेक करण्यासाठी शुभ मानले जाते. या वेळेमध्ये एक अशुभ काळ असतो तर तो म्हणजे या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही. त्यामध्ये पहिला जो अशुभ काळ आहे तर तो राहू काळ राहणार आहे. तर राहू काळ हा 15 फेब्रुवारीला रविवारी दुपारी 4:47 पासून तर 6:11 राहणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू नये. तर या दिवशी यमगंडन काळसुद्धा राहणार आहे. तर 12:35 पासून तर 1:59 राहणार आहे. या काळात आपल्याला पूजाही चुकूनही करायची नाही. तर पहा, भगवान महादेवाची पूजा भद्रकाळामध्ये चुकूनही करू नये. रात्रीच्या प्रहारामध्ये म्हणजे प्रहार काळात जर भद्रकाळ असेल तर त्याचे काही दोष आपल्याला लागत असतात. शिव हा सर्व दोष दूर करणारा, साडेसाती दूर करणारा, राहू केतूला शांत करण्यासाठी भगवान शिवांची पूजा केली जाते. या वेळेमध्ये म्हणून पूजा केली जात नाही. तर निषिद्ध काळ जो आहे तर तो 12:09 पासून तर 1:01 वाजेपर्यंत राहणार आहे मध्यरात्री. तर या दिवशी 15 फेब्रुवारीला प्रदोष काळ झाल्यानंतर पूजा तुम्ही करू शकता. राहू काळमध्ये तुम्ही नामस्मरण, मंत्र जप किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करू शकता.
तर या दिवशी शिवपिंडीवर कोणत्या वस्तू चुकूनही अर्पण करायच्या नाही. तर असं म्हटलं जाते की या दिवशी पाणी आणि जल, शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस तुम्ही सकाळी संध्याकाळी अशा पद्धतीने पूजा करू शकता. तर एका कलशामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि हे अर्पण करता वेळेस आपल्याला उत्तर दिशेला उभं राहायचं आहे. त्यानंतर पाणी अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे मन, आत्मा शुद्ध होतो. कोणत्याही कामामध्ये आपलं मन जे आहे तर ते लागत असतं. त्याचबरोबर 108 किंवा 5, 11 अशा पद्धतीने बेलाचं पान घ्यायचं आहे आणि त्यानंतर बेलाचं पान या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पान शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. देठ तोडून अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जाते की हे पान जे आहे तर हे त्रिगुणाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. हे पान अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. हे अर्पण करत असताना तिन्ही पानाला आपल्याला अष्टगंधक लावायचा आहे. गुळगुळीत उलटा भाग अर्पण करावा, कारण या दिवशी दूध जे अर्पण करत असतो तर ते सहारक असून त्याची उष्णता ही शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करावं. मध, त्याचबरोबर साखर, तूप, दही हे एकत्र करून हे पंचामृत शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर भस्म, विभूती, धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल तर ते अर्पण करावं आणि तुळशी असेल, केतकी, हळद, कुंकू, शेंदूर, नारळ हे अर्पण करू नये. चुकूनही शंख अर्पण करू नये किंवा शंखाने अभिषेक करू नये. शंखाने अभिषेक करू नये. त्यानंतर केवड्याचं फूल अर्पण करू नये. केतकीचे फूल हे अर्पण करू नये. तर जलाधर नावाच्या राक्षसाचा वध या दिवशी भगवान महादेवाने केला होता. म्हणूनच जलंधराची जी पत्नी आहे वृंदा ही भगवान शिवाला आपल्या पूजेमध्ये स्थान न देण्याचं शाप दिला होता. म्हणूनच शिवाला तुळस ही अर्पण केली जात नाही. हळद हे सौंदर्य व श्रीहरी विष्णूला आवडणारी पदार्थ वस्तू आहे. म्हणूनच शिवलिंग हे पुरुष तत्वाचे नैसर्गिक वैराग्याचे प्रतीक आहेत. पुरुष तत्वाचे व वैराग्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणूनच शिवपिंडीवर हळद अर्पण चुकूनही करू नये. कुंकू हे सौभाग्याचं लेणं म्हटलं गेलेलं आहे. म्हणूनच सौभाग्याचं लेणं म्हटल्यामुळे आणि आपल्या पतीचं संरक्षण या हळदी कुंकानेच होत असते. म्हणूनच हे हळद आणि जे हळद आणि कुंकू आहे तर ते अर्पण केलं जात नाही. या दिवशी शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना कुंकू हे लावू नये. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू ह्या निर्माल्य म्हणून वापरल्या जात नाही. ह्या एखाद्या नदीमध्ये प्रवाहित कराव्या, कोणीही ग्रहण करू नये. पण तुम्ही जे बेलाचं पान आहे तर ते अर्पण करू शकता. या दिवशी कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होईल, शिव क्रोधित होतील, घरात दारिद्र्य येईल, दुःख वाटायला येईल. म्हणूनच 15 फेब्रुवारीला आपल्याला या तीन स्त्रियांनी उपवास केलेला चालत नाही. तर या 3 स्त्रियाचा उल्लेख गरुड पुराणामध्ये, शिवपुराणामध्ये आणि पद्मपुराणामध्ये सांगितला गेलेला आहे. तर यातील जी स्त्री पहिली आहे तर या 3 स्त्रियांनी हा उपवास चुकूनही करू नये. त्यात सर्वात प्रथम पहिलं म्हणजे ज्या घरामध्ये मासिक पाळी एखाद्या स्त्रीला आलेली असेल तर त्या स्त्रीने अलग बसावे, घरातील बाकी मंडळीने पूजा करावी, उपवास करावा. आणि ज्या स्त्रीला मासिक पाळी आलेली असेल तर त्यांनी नामजप करावा, पण दुरून दर्शन घ्यावे, मंदिरामध्ये जाऊ नये. सुतक पडलेलं असेल तर त्या स्त्रियांनी फक्त उपवास करावा, निर्जली करू शकता. उपवासाला फळे, ज्यूस, सफरचंद, गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता, भगर चुकूनही खायची नाही. त्याचबरोबर हा उपवास कडक असतो. या उपवासाला मसाला, तिखट जमत नाही. गर्भवती स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये. गर्भवती स्त्रियांना 3 ते 4 वेळा जेवण करावं लागतं, कारण आपल्या गर्भामध्ये जे बाळ आहे तर त्याची वाढ चांगली व्हावी, त्याला पोषण चांगलं, व्हिटॅमिन पुरावं, त्यासाठी कोणत्याही जे त्रास आहे तर ते बाळाला होऊ नये. बाळासाठी त्यांच्या वाढीसाठी पोषक घटकाची भरपूर प्रमाणाची पाण्याची गरज असते. म्हणूनच दीर्घकाळ उपाशी राहिल्याने शरीरातील साखर ही नियंत्रणात राहत नाही. त्यामुळे चक्कर येणे, उलटी होणे किंवा पोटात त्रास होणे ह्या गोष्टी सतत जाणवत असतात. म्हणून गर्भवती स्त्रियांनी हा उपवास करू नये. महादेवाची साधी सोपी पूजा केल्याने महादेव हे लवकर प्रसन्न होणारे देव आहेत, म्हणून त्यांची साधी सोपी पूजा केल्याने सर्व फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणून तुम्ही उपवासाचे पूर्ण पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. तर पुढची स्त्री आहे स्तनपान करणारी महिला. ज्या घरामध्ये स्तनपान करणारी एखादी महिला असते तर त्या महिलाने आपल्या मुलाला दूध पाजण्याचं काम जे आहे तर त्या करत असतात. तर त्यांनी हा उपवास निर्जली चुकूनही करू नये. उपवास केल्याने आईच्या शरीरातील ऊर्जेचे व प्रतिकारात्मक शक्ती असते तर ती कमी होत असते. याचा परिणाम आपल्या दुधावर होत असतो. लहान बाळाला दूध पुरत नाही, पोषक घटक मिळत नाही, म्हणूनच बाळ जे आहे तर ते चिडचिड करत असतात, रडत असतात. त्यामुळेच या व्यक्तीने म्हणजेच या स्त्रियांनी उपवास हा करू नये. तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास पूर्ण करावा. तर पहा, हा उपवास किती वेळ करायचा आहे, तर हा उपवास करत असताना आपल्याला 24 तासामध्ये करायचा आहे. म्हणजेच आपल्याला हा 1.5 दिवसाचा उपवास करायचा आहे. म्हणजेच आपल्याला सकाळ ते संध्याकाळ हा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने हा जर नियम तुम्ही काटेकोरपणे पाळला तर संपूर्ण उपवासाचं फळ आपल्याला लाभत असते. म्हणून हे नियम आवर्जून महिलांनी पाळावेत. विधवा स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर त्यांनी हा उपवास करू शकता. हे नियम आवर्जून पाळायचे आहे. श्री स्वामी समर्थ.